नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरणमध्ये महिला दिनानिमित्त सूर, ताल आणि नृत्याचा संगम, सादर झाला कलेचा नजराणा. आठ मार्च म्हणजे हा दिवस समस्त महिलांचा हक्काचा, सन्मानाचा, त्यांनी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्याचा. आयुष्यभर मुलांसाठी झटते ती आई, आपल्या भावाच्या पाठीशी उभी राहते ती बहीण, जिला आपल्या जोडीदाराच्या सुखदुःखाची चिंता असते ती पत्नी. आई, बहीण, सहचारिणी, मैत्रीण या प्रत्येक भूमिकेचा आदर व्हायला व्हावा म्हणून आठ मार्च हा दिवस जगभर महिला दिन म्हणून साजरा केला जातो. उरणच्या महिलांना हा दिवस साजरा करता यावा म्हणून शनिवार दिनांक आठ मार्च रोजी डॉक्टर नानासाहेब विष्णू धर्माधिकारी कन्या शाळेत उरण महिला संघाच्या वतीने महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ नीता बालदी तर विशेष अतिथी सौ सायली म्हात्रे या होत्या. त्याचबरोबर राणी म्हात्रे, संपूर्णा थळी, जान्हवी पंडित, स्नेहल कासारे, रजनी कोळी, आशा शेलार, दमयंती म्हात्रे आदी मान्यवरांची मांदियाळी तसेच विविध सामाजिक संस्थेच्या महिला भगिनी उपस्थित होत्या. मांगल्य सांगणारा दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सानिका कदम यांनी केले. आलेल्या मान्यवरांनी महिलांना आपल्या भाषणातून प्रोत्साहित केले, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला, सहकार्याची भावना वाढीस लागण्यासाठी प्रेरित केले व आज आपली स्त्री शक्तीची झेप आकाशास गवसणी घालत आहे याबद्दल महिलांचे विशेष कौतुक केले. पूनम पाटेकर यांनी महिला दिनाचे महत्त्व सांगितले. विविध क्षेत्रातील गरुड झेप घेतलेल्या मुलींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये आराध्या पुरव बुद्धिबळपटू, परिधी घरत जलतरणपटू, श्रद्धा निकम स्केटिंगमध्ये अव्वल, काव्या म्हात्रे मिस टीन नवी मुंबई, मुग्धा उभारे महेंद्र क्लब ज्युनियर कॅटेगरी प्रथम आणि इतर क्षेत्रात अव्वल, तसेच पत्रकार भगिनी संगीता पवार, दीप्ती पाटील, रणिता ठाकूर यांनाही गौरवण्यात आले. पोलीस खात्यातील पोलीस भगिनी मानसी तांबोळी, रचना ठाकूर, प्रीती म्हात्रे यांनी सायबर क्राईमबद्दल माहिती दिली. नादब्रह्म भक्तिगीत, सूर उरणकरांचा देशभक्तिगीत, सी बर्ड स्पेशल स्कूल उरणचे नृत्य, J H K Zumba, divine dance group, Ambadevi dance group, unique groups, friend forever group, Riddhi Siddhi Mahila Mandal, Adishakti dance group, J H K Kathak group, star dance group, crystal Kala group या ग्रुप्सने धमाकेदार आपले नृत्याविष्कार सादर केले. त्याला प्रेक्षकांनीही टाळ्यांच्या कडकडाटाने प्रतिसाद दिला. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम सुंदररित्या, शिस्तबद्ध आणि जल्लोषात सादर होण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक होते सानिका कदम, हेमा घरत, पूनम पाटेकर आणि त्यांच्या सहकारी यांनी कार्यक्रमास चार चांद लावण्यासाठी विशेष मेहनत घेतली. त्याचप्रमाणे उरणचे आमदार महेश शेठ बालदी, कौशिक शहा, रजनी बारीक, गुरुछत्र क्लासेसच्या रचना ठाकूर, मिटकॉन कॉम्प्युटर सेंटर प्रसाद मांडलेकर, अंगण रिसॉर्टच्या अनिता घरत, साधना ठाकूर यांचेही योगदान महत्त्वाचे आहे. उरणमधील महिला कलाकारांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करण्यासाठी, त्यांच्या कलेचा सन्मान होण्यासाठी या कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते. अशा या कार्यक्रमास रंगत आणली ती गौरी मंत्री आणि दर्शना माळी यांच्या सूत्रसंचलनाने. यानंतर हेमा घरत यांच्या आभाराच्या शब्दसुमनाने या सुंदर कार्यक्रमाची सांगता झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
वयाच्या आठव्या वर्षापासून तिला या खेळात, बुद्धिबळाच्या खेळात रुची वाटायला लागली आणि आज तागायत ती या खेळात प्रावीण्य प्राप्त करत आहे. तिच्या ध्येयवेड्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी तिची यशस्वी घोडदौड चालूच आहे. तिने दहा बारा पुरस्कार नाही तर तब्बल शंभर पुरस्कार मिळवलेले आहेत आणि त्यात प्रथम पारितोषिक अडतीस वेळा, द्वितीय पारितोषिक चोवीस वेळा आणि तृतीय आणि इतर पदके अडतीस वेळा अशी तिने प्राप्त केलेली आहे. आणि अशा या उरणच्या लाडक्या लेकीचा सन्मान करण्यासाठी आराध्या आपल्या सोबत आहे. मी माननीय ॲडव्होकेट सौ राणी मंत्रे यांना विनंती करीन की तिने.